नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. नालंदा ज्ञानप्रसारण मंडळ समिती बोपोडी यांच्या सरकारमान्य मिलिंद मोफत वाचनालय व ग्रंथालय या ठिकाणी ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ग्रंथ प्रदर्शनाची माहिती आता आपण घेणार आहोत आणि त्याचप्रमाणे उद्घाटन समारंभामध्ये सुद्धा जाणार आहोत.
नमस्कार, मी सौ छाया मनोहर जगताप, ग्रंथपाल, नालंदा ज्ञानप्रसारक मिलिंद मोफत वाचनालय व ग्रंथालय, ब दर्जा, बोपोडी, पुणे 20. आज आपण वाचन संकल्प महाराष्ट्राचा या अंतर्गत मुलांना वाचनाची आवड व्हावी, आपली संस्कृती वाचन संस्कृती वाढावी या उद्देशाने ग्रंथालयाने 30 जानेवारी ते 6 फेब्रुवारीपर्यंत ग्रंथ प्रदर्शन आयोजित केलेले आहे.
नमस्कार, मी अविराज उगे, या ग्रंथालयाचा मी खजिनदार. हे ग्रंथालय 1981 साली बोपोडीत सर्व तळागाळातल्या लोकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, त्यांची प्रगती होण्यासाठी स्थापन करण्यात आलं. ह्या ग्रंथालयाचा आता जवळजवळ हा 30 एक वर्ष 30वा ग्रंथ प्रदर्शन सोहळा आहे. आमचा उद्देश असा आहे की बाबा इथल्या विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी. आता ह्या युगामध्ये सोशल मीडिया, मोबाईलमुळं लोकांचा वाचण्याचा, विद्यार्थ्यांचा वाचण्याचा कल दुरावला गेला आहे. हा परत निर्माण व्हावा यासाठी आम्ही हे ग्रंथ प्रदर्शन भरवलं आहे. आमचे प्रयत्न त्या उद्देशाने चालू आहेत. बोपोडी भागातील शाळांना आम्ही निमंत्रण देऊन या ठिकाणी बोलवलेलं आहे. धन्यवाद.
फोटो पहा, चित्र पहा, नावं पहा, नुसतं पुढे पुढे नाही जायचं.
हे बघा, इथं अब्दुल कलाम, APJ Abdul Kalam त्यांचं विंग्स ऑफ फायर, अग्निपंख.
तुला पाय दुखायला लागले.
हे बघा, इथं इंग्लिशची पण आहे, ॲडव्हान्स एसेज फॉर कॉलेज. आता तुम्ही
या.
लावा, सगळ्यांना लावून एकदम लावा ना सगळे.
सगळेच लावू.
हो.
ग्रंथालय आजच्या काळामध्ये वाचन संस्कृती ही खूप ऱ्हास पावत चाललेली आहे आणि त्यामुळं विद्यार्थीच काय म्हणजे आजची युवा पिढी ही वाचन नावाचा हा प्रकारच राहिलेला नाही. सगळं काही मोबाईलवरती, कॉम्प्युटरवरती, नेटच्या साहाय्यानं उपलब्ध आहे. परंतु खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की ग्रंथासारखा कोणीही मित्र नाही, की तुमच्या परिसरामध्ये एवढं मोठं ग्रंथालय आहे, एवढा मोठा खजिना आहे, त्याचा तुम्ही सगळ्यांनी आस्वाद घेतला पाहिजे. ते येऊन त्या ठिकाणी तुम्ही या पुस्तकं वाचन करा. वरती अभ्यासिका देखील आहे, ती देखील आता तुम्हाला दाखवली जाईल. तुमच्या घरी काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही इथं या, त्या अभ्यासिकेचा फायदा घ्या. सरांनी मगाशी मला सांगितले की या ठिकाणी बिहारचे आणि इतर राज्यातली दोन विद्यार्थी येऊन शिकून इथं राहायला देखील होते. ते म्हणजे इथं राहून शिक्षण घेऊन आज टॉपच्या पदावरती ते गेलेले.
टाळ्या वाजवा.